संध्याकाळ होतच होती आणि सहा वाजून बावन्न मिनिटं तो टाइम होता आणि या टायमाला दिल्लीमध्ये लाल गेट जवळ अचानक स्फोटचा आवाज येतो. हा मित्रांनो, काय घडलं त्या रात्री दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार आणि दिल्ली लाल गेट जवळ पहिल्याच गेटवर ही घटना घडली. तर काय घडली ती घटना, का कोणती होती ती कार, का पुन्हा भारतात घुसले का अतिरेकी, ही पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार महाराष्ट्रातील मंडळी, सहा वाजून बावन्न मिनिटं झाले होते आणि दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ह्याच तो दिवस होता आणि ह्याच दिवशी लाल गेट जवळ अनेक लोक जमलेले होते. कोणी घरी जाण्याची वाट बघत होते, कोणी लाल किल्ला बघण्यासाठी आलेले होते. सगळ्या गाड्या रस्त्यावरून जातच होत्या, पण त्याच्यातली एक गाडी H U Hyundai i twenty या नावाच्या गाडीमध्ये तो ब्लास्ट झाला. ब्लास्ट इतका खतरनाक होता मित्रांनो की नऊ लोक जागी ठार झाले आणि अठरा ते वीस जण जखमी झालेले आहे अशी माहिती कळलेली आहे. तुम्हाला सांगितलं तसं कार ब्लास्ट इतका मोठा होता की त्या ब्लास्टमध्ये आसपासच्या सात आठ कारी, आसपासचा जो एरिया होता, रिक्षे होते, सगळ्या गोष्टीचं इथं नुकसान झालेलं आहे. एका कारचा ब्लास्ट इतका मोठा होऊ शकतो का असा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. याच्या मागे कोणाचा हात आहे का, आतंकवादी आहेत का, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल.
हा जर नुसता गाडीचा स्फोट असता तर बघू शकता मित्रांनो, गाडी नुसती इतकी भयान फुटली नसती आणि आजूबाजूचा एरिया सुद्धा तुम्ही बघू शकता या चित्रामध्ये. तर बघा तुम्ही किती गाडीचा पूर्ण धुराडा झालेला आहे. तर हा स्फोट जर कारचा नसून तर इथं एक साजिश रचल्या गेली होती. हा जो सगळा प्रकार घडलेला आहे मंडळी, या सगळ्या प्रकाराचं जे मुख्य कारण आहे हे पुलवामा येथून जोडल्या जात आहे. मित्रांनो, ही जी गाडी होती ही अगोदर गाडी सलमान नावाच्या व्यक्तीकडे होती आणि याच्यानंतर ही गाडी अनेक वेळेस ट्रान्सफर झाली. ही गाडी सलमानकडून नजीमला विकल्या गेली, त्यानंतर रॉयल कार प्लाझाला विकली गेली, त्यानंतर तारिक नावाच्या व्यक्तीला विकल्या गेली आणि शेवटी मोहम्मद उमर या नावाच्या व्यक्तीला विकल्या गेली. आता मोहम्मद उमर हा डॉक्टर आहे असं सांगितलेलं गेलं आहे सूत्रानुसार. त्या ब्लास्टमध्ये हा सुद्धा जागी ठार झालेला आहे. यांचा जो प्लॅन होता तो काही पूर्ण सक्सेस झालेला नाही होता मित्रांनो. त्याच्यामुळे याला वाटलं आपण आता गडबडी गडबडीत हे सगळं काम करून टाकू. यांचे जे प्लॅन होते एक एक करून समोर येत होते आणि त्याच्यामुळं वाटले आता याला आपले साथीदारी पकडू नये आणि आपले प्लॅन समोर येऊ नये म्हणून यांना हा ब्लास्ट केला मित्रांनो. ब्लास्टच्या ठिकाणी आता सुरक्षा वाढवली आहे, सगळे गेट आता बंद करण्यात आले आले आणि यांना रेड अलर्ट दिला गेलेला आहे. तर अशी ही माहिती होती.
दिल्लीमध्ये ही जी घटना घडली लाल किल्ल्याजवळ, हे जे स्थान आहे ऐतिहासिक स्थान आहे आणि ही घटना घडल्यामुळे लोकांमध्ये जे भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, लोक तिथं जायला घाबरत आहे. पोलिसांनी सांगितलं आहे जो कोणी असेल याच्यावर लवकरात लवकर कारवाई केल्या जाईल. सध्या खोट्या न्यूज किंवा खोटे व्हिडिओ सुद्धा व्हायरल होत आहे. तुमच्याकडे विनंती राहील असे कोणत्याही व्हिडिओला तुम्ही व्हायरल करू नका आणि कोणत्याही खोट्या माहितीला तुम्ही प्रसारित करू नका. चांगल्या ज्या खऱ्या न्यूज आहेत त्याच्यावर विश्वास ठेवा आणि आपण पुढं काय होऊस तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.